नमस्कार, आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये कोकणातली मोंगा पार्टी कशी बन म्हणजे बनवली जाते याचा व्हिडिओ मी शेअर केला होता. त्याला खूप लाईक दिला, त्याबद्दल धन्यवाद. आणि आता आपण शहरातल्या लोकांसाठी हीच पार्टी कशी आपण शहरात या केली जाते यावर ही छोटीशी रेसिपी आपल्यासमोर सादर करतोय. जरा साहित्य आपलं लक्ष असू द्या काय काय आहे ते. सर्वप्रथम हे chicken आहे, हा पावटा आहे, दही, गरम मसाला आहे, आलं लसूण पेस्ट आहे, हळद, तिखट, मीठ आणि आपण इथे चिकन मसाला घेतला आहे. आणि आता आपण कृती बघूया. तर हे सगळं मिक्स करून घेऊया. चिकनचे बारीक पीस केलेले आहेत, गरम मसाला टाकलेला आहे आपण, आलू लसूण पेस्ट आहे, दही घेतोय थोडा, त्यानंतर मिरची पावडर, ही हळद आहे आणि आपण हा चिकन मसाला टाकतो, एक पॅकेट टाकलाय. थोडं चवीला मीठ घ्यायचं आणि हे सगळं मिश्रण करून घ्यायचं. हे केळीचं पान घेतलंय आपण नेहमीप्रमाणेच. आणि आता शहरात आपण करायचं म्हणजे ते मटक्याऐवजी आपण कुकर वापरणार आहोत. थोडं या पावट्याला आपण मीठ टाकतोय थोडं.
ते केळीच्या पानाचे असे छोटे छोटे तुकडे करायचे आणि त्या त्यावरती हे पीस ठेवतोय मी. बंद कर, बंद कर. आता हे हे जे चिकनचे पीस आहेत ते मी थोडे या पानामध्ये बांधून घेतोय. थोडं दोऱ्याने बांधायचं त्याला, सुटू नये म्हणून. बस, त्या चिकनच्या पुढे आपण अशा बांधून घेतल्यात. आता सुरुवातीला आपण काय करूया, या कुकरमध्ये आज इथे इकडे शहरात आपल्याला भांबरूट मिळत नाही, नाहीतर भांबरूट पण टाकायचं असतं. आपण पावटा टाकतोय डायरेक्ट. छान असं पावटा लावून घेतलाय. पण हे पीस याच्यात ठेवतोय मी, अंडी ठेवतोय, अंडी ठेवलेली आहेत. पावटा मी थोडा हे टाकतोय त्याला. आणि आता शेंगा आपण हे केल्या त्याच्यावरती ठेवल्यात आणि आता झाकण लावतोय मी. केलं
कुठे गावाला गेले होते का इकडे गेले?
हे आपण आता कुकर तयार केलाय आणि कुकर हा गॅसवरती आता ठेवूया. गॅस लावतोय आणि गॅसवरती कुकर आपण ठेवलाय. तर कुकरला आपण तीन सिट्या दिल्या आहेत. तीन सिट्या दिल्यानंतर कुकर आपण उतरतोय. पाहूया रेसिपी आपली तयार आहे का. हे पहा, पावटा तर शिजला आहे, chicken पाहूया. ओके.
अमरूद टाकतात की वास नाही येत.
केलं. हे पहा, हे chicken आता तयार आहे खाण्यासाठी. वा, मस्त सुगंध येतोय. आपण एक हे अंड बॉईल झाले, हे पण झाले तयार. आता हे अंड पूर्ण बॉईल झाले पहा, मस्त. अशा प्रकारे आपण ही शहरात सुद्धा पोपटी बनवू शकतो. आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा. धन्यवाद.